नमस्ते, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी. बोलतो तुमच्या मनातले बोल. मनातले बोल हे सांगतात की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला शांत राहायचं आहे, शांत कसं राहायचं आणि हेच करण्याची 7 सोपी सूत्र. कारण परिस्थिती आपल्या हातात नसते आणि खूप वेळा असं होतं की आपला जो मनाचा तोल आहे तो ढळतो आणि मग काय करायचं? शांत तर राहायचंय, कसं राहायचंय हेच सांगायसाठी हा व्हिडीओ आहे, त्यामुळे व्हिडीओ शेवटपर्यंत पहा. सध्याचा काळ विचित्र आहे, खूप विचित्र आहे, कारण टेक्नॉलॉजी अशा पद्धतीनं वाढली आहे, वाईट पद्धतीनं वाढली आहे. कामं सगळ्यांची खूप डिमांडिंग झाली आहेत. वेळ इतका असूनही वेळ हा अपुरा पडतोय. घरातली माणसं कमी होत चालली तरी प्रत्येकाला वेळ देता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि यामुळे ताणतणाव वाढतात. या सगळ्यामुळे होतं काय, चिडचिड व्हायला चालू होते, आपला तोल सुटतो, आपण रागावतो आणि हा राग सगळ्यांवर निघतो. हक्काच्या माणसावर राग काढतो, वस्तूवर राग काढतो. साधा विचार करा ना, आपण जातोय रस्त्यानं, रस्त्यानं जाता जाता आपल्याला समोर हिरवा सिग्नल दिसतोय, जातो आपण, आपल्याला जायचं असतं, कारण तो जो हिरवा सिग्नल आहे हा जर क्रॉस झाला तर आपली 3 मिनिटं वाचणार असतात. नेमकं एक 100 फूट 50 फूट राहिलेलं असताना पिवळा होतो आणि आपल्या समोरची गाडी थांबते. आपल्याला जायचं असतं, समोरची गाडी थांबते, लाल सिग्नल लागलेला असतो. लाल सिग्नल लागलाय, आपल्याला थांबायला लागतं, आपली चिडचिड होते, अरे यार सिग्नल. पूर्वीच्या काळी जेव्हा पोलीस मॅन्युअली सिग्नल कंट्रोल करत असत तेव्हाची गोष्ट वेगळी आहे. आज सिग्नल जी यंत्रणा असती ती 100% यांत्रिक असते. यांत्रिक असते, त्याच्यामुळे तिथं हा येतोय बाबा याला जायचंय असं काही नसतं. तिथं ठराविक वेळ झाली, जे काय 50-100 सेकंद झाले की तो सिग्नल पूर्वस्थितीत जातो. पण आपला वेळ वाया गेला म्हणून आपण चिडचिड करतो. अशा खूप गोष्टी घडत असतात रोज, ही छोटीशी गोष्ट आहे आणि मग आपण चिडचिड करतो. तर ही चिडचिड आपली थांबवायची आहे, आपल्याला शांत राहायचंय आणि म्हणूनच हा व्हिडीओ करायचा प्रयत्न आहे की या 7 सोप्या सूत्रांनी प्रॅक्टिकल वेज आहेत हे की ज्याच्यामुळे आपण शांत राहू शकतो. तर पहिला त्यातला मला वाटतो नेहमी तो म्हणजे डीप ब्रिदिंग. काहीही कुठलीही गोष्ट असो, कुठल्याही तणावाची स्थिती असो, कुठलीही रागाची स्थिती असो, डीप ब्रिदिंग जे असतं, दीर्घ श्वसन ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, ते अतिशय उपयुक्त ठरतं. अतिशय उपयुक्त ठरतं. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आपल्याला अनुलोम विलोम करायला शक्य होईल असं नाही. लाईक असं जे रामदेव बाबा सांगतात की उजवी नाकपुडी धरा, डाव्या नाकपुडीनं श्वास घ्या, मग डावी नाकपुडी घेऊन उजव्या नाकपुडीनं श्वास सोडायचा आणि तसंच उलटी प्रक्रिया. तसं जर करायला मिळालं तर व्हेरी गुड. तसं नसेल करणं शक्य प्रत्येक वेळी तर दीर्घ श्वसन म्हणजे श्वास घ्यायचा, लाईक होल्ड करून ठेवायचा आणि सोडायचा. जेवढा जास्त वेळ होल्ड करू आपण, जेवढा जास्त वेळ श्वास आतमध्ये धरून ठेवू, तेवढं आपण शांत होत जातो. हृदयाचे ठोके आपल्या नियमित होत जातात. आणि हे सांगायला मी कुणी आयुर्वेदाचार्य असायची गरज नाही, योगाचार्य असायची गरज नाही. ही अतिशय सोपी टेक्निक आहे. हृदयाचे ठोके जेव्हा नियमित व्हायला लागतात तेव्हा आपण शांत होत जातो. इतकी सोपी टेक्निक आहे. दीर्घ श्वसन केलं आपण, श्वासाकडे आपलं लक्ष राहतं, जो मुद्दा असतो त्याच्याकडनं लक्ष जातं. त्या दीर्घ श्वसनानं आपण शांत होतो. त्यामुळे दीर्घ श्वसन हे अत्यंत उपयोगी, अत्यंत उपयुक्त आहे जेव्हा कुठलीही गोंधळाची परिस्थिती येते, तणावाची परिस्थिती येते किंवा आपल्याला राग येतो. खूप गरजेचं आहे दीर्घ श्वसन. दुसरा मुद्दा काय असतो की जेव्हा राग आलाय, एखादी तणावाची स्थिती आहे, आपण शांत राहणार नाही असं जेव्हा आपल्या लक्षात येतंय तेव्हा हे सगळं का घडतंय असं जे आपण दोष देऊन म्हणतो ना, अरे यार हे सगळं का घडतंय, माझ्याच बाबतीत घडतंय. खरंच फक्त आपल्यासाठी सिग्नल लागला? माझा एक मित्र म्हणायचा, अरे यार मला वाटतं ना सिग्नल्सच नकोत, कशाला पाहिजे सिग्नल्स, सगळ्यांनी जावं. पुढच्या चौकात गेलो आम्ही. पुढच्या चौकात गेल्यानंतर फुल ट्रॅफिक जाम झालं होतं, कारण तिथले सिग्नल्स बंद होते. सिग्नल जेवढा वेळ असेल त्यात आपली 3 मिनिटं जातील, सिग्नल्स नसतील तर 30 मिनिटं जातील. आपण आपला दृष्टिकोन बदलायला हवा की आपण त्या गोष्टीकडे कसं बघतोय. हा सिग्नल फक्त माझ्यापुरता लागलाय का? नाही, हा सिग्नल सगळ्यांसाठी आहे आणि हा सिग्नल माझ्यासाठी आहे, मला त्रास देण्यासाठी नाही तर मला मदत करण्यासाठी आहे. आज माझी 3 मिनिटं गेली, ठीक आहे, त्या 3 मिनिटं गेली आज, पुढं कधीतरी ती भरून निघतील पुढच्या एखाद्या सिग्नलमध्ये. पण जर सिग्नल नसता आणि 30 मिनिटं गेली असती तर काय झालं असतं? ती गोष्ट माहिती आहे ना की तो लहानपणी एक मुलगा, सॉरी, एका जुन्या काळामध्ये एक लहान मुलगा असतो, त्याला त्याची आजी उठवत असते पहाटे. केव्हा? जेव्हा कोंबडा आरवतो. पहाटे कोंबडा आरवला रे आरवला की आजी त्याला म्हणायची उठ. हे पोरगं पहाटे उठायला लय कंटाळायचं, वैतागायचा. मग आता काय करायचं? तो कोंबड्याला गायब करतो एक दिवस, कोंबडंच कुठेतरी मित्राला देऊन टाकतो. आजी म्हणते कोंबडं कुठं गेलं, कोंबडं कुठं गेलं? आता काय होतं, कोंबडा तर आरवणार नाहीये पहाटे. मग आजी त्याला पाहिजे तेव्हा उठवायला चालू करते. कधी 2 वाजता, कधी 3 वाजता, कधी 4 वाजता, कधी 12 वाजता, तो झोपल्या झोपल्या 10 वाजता. म्हणजे ह्याला जे हमखास माहिती होतं की मी 10 वाजता झोपलो तर 4 वाजता कोंबडं आरवत असेल तर 6 तास झोप मिळेल, ती झोप मिळायची बंद झाली.
आपण एखाद्या गोष्टीकडे कसं बघतो हे खूप महत्वाचं आहे. त्या कोंबडा होता म्हणून त्याला ते तेवढा वेळ झोप मिळत होती, कोंबडाच गायब झाल्यावर तीही बंद झाली. आपल्याला आपला दृष्टिकोन बदलायला हवाय. जेव्हा अशी स्थिती येते तेव्हा हे का घडतंय, हे घडतंय याचा माझ्या आयुष्यावर काय परिणाम होतोय, नेमकं हे चांगल्यासाठी होतंय का वाईटासाठी? कारण आपण धरून चालतोय वाईटासाठी होतंय, कारण त्या क्षणी आपलं काम थांबतं. पण हे कदाचित चांगल्यासाठी होत असेल ना, हा विचार यायला पाहिजे. म्हणजे हा विचार करायला पाहिजे कॉन्शियसली. डीप ब्रिदिंग केलं की हा विचार कॉन्शियसली आपल्या डोक्यात यायला चालू होतो. तिसरी गोष्ट असती की आपण एखाद्या गोष्टीबद्दल उगाच जजमेंटल होऊन जातो. एखादा असं वागतो, वाईट वागला, आपण वाईट वागला, वाईट वागला, आपल्यासाठी वाईट वागला रे, त्याच्यासाठी कदाचित ते योग्य असेल ना. शेवटी माणूस काय करतो, माणूस कितीही झालं तरी स्वार्थी असतो. अकबर बादशाहनं काय केलं की बिरबलाला विचारलं की माणूस कुणाचा विचार जास्त करतो? बिरबल म्हणला स्वतःचा. तो म्हणला वेडा आहेस का तू, असं नाहीये, आई बघ, आई मुलाचा विचार आधी करते, असं तसं खूप सांगितलं. म्हणलं नाही, बघा तुम्ही. त्याने एक माकडी आणि तिचं पिल्लू आणलं, एका हौदात सोडलं, हौदात पाणी भरायला चालू केलं, हौद भरायला लागला, हौद भरायला लागला तसं माकडीनं पिल्लाला डोक्यावर घेतलं. बादशाह म्हणला बघ, हळूहळू पाणी अजून वाढायला लागलं, पाणी इथपर्यंत आलं, माकडीणीच्या इथपर्यंत आलं. आता ती माकडीणीला लक्षात आलं की आपण मरणार. तिनं पटकन पिल्लाला घेतलं आपल्या पायाखाली, त्याच्यामुळे तिची उंची वाढली आणि ती वरती गेली. बिरबल म्हणला बघा सर, सर नाही तेव्हा काय म्हणायचं, बघा महाराज. माणूस स्वतःचा विचार करतो. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की समोरचा माणूस असा वागला, समोरची परिस्थिती अशी झाली, तेव्हा माणूस त्या परिस्थितीत जो वागलेला असतो त्याच्यापुरता योग्य वागलेला असतो. आपल्याला अयोग्य वाटत असेल, आपल्यावर अन्याय झाल्यासारखं वाटत असेल, आपण जेव्हा त्या परिस्थितीचा शांतपणे विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की परिस्थिती आपण म्हणतो तितकी वाईट नाहीये. आपण त्या क्षणामध्ये राहून, आपण त्या परिस्थितीमध्ये राहून, माइंडफुलनेस म्हणतात इंग्लिशमध्ये, प्रॅक्टिस that mindfulness. अशा पद्धतीनं जेव्हा आपण परिस्थितीचा विचार करतो तेव्हा आपण शांत व्हायला चालू करतो. चौथी गोष्ट आहे जी खूप महत्वाची वाटते मला, जी गोष्ट ना अशी आहे की let's say या सगळ्याची की आहे गुरुकिल्ली. आपण चिडतो का? राग ह्याच्यासाठी आपल्याला येत असतो की आपल्या मनासारखं झालं नाही. बॉस, ज्याच्यावर आपला कंट्रोल नाहीये ती गोष्ट सोडून द्यायला हवी. सकाळी मी बाहेर पडलो, दिवस पावसाळ्याचे आहेत, पाऊस संपत आलाय, तरी सुद्धा मला वाटलं चांगलं ऊन पडलंय, काही प्रॉब्लेम नाही, छत्री बित्री घ्यायची गरज नाही. ऑफिस जवळ आल्यावर फुल पाऊस, पावसात भिजून गेलो मी. चिडचिड, राग. मी काय करू? माझा कंट्रोल आहे? माझा कंट्रोल तेव्हा असला असता जेव्हा मी योग्य विचार करून रेनकोट आणला असता, छत्री आणली असती. पावसावर माझं नियंत्रण नाहीये. मग मी पावसावर चिडचिड करून चालणार आहे का? नाही. मी माझ्यावरही चिडचिड करून चालणार नाहीये. पुढच्या वेळी मी हे लक्षात ठेवायला हवंय की मी रेनकोट घेऊन बाहेर पडायला पाहिजे, कारण दिवस पावसाळ्याचे आहे.
त्यामुळं ज्या गोष्टीवर आपलं नियंत्रण नाही, ज्या गोष्टीवर आपला कंट्रोल नाही, त्या गोष्टीसाठी आपण चिडचिड केली तर फक्त आणि फक्त आपल्याला स्वतःला त्रास होतो, बाकी काही होत नाही. ना ती परिस्थिती बदलते, ना त्याच्यामुळं आजूबाजूची परिस्थिती बदलते, ना आपण सुस्थितीत येतो. फक्त आपण चिडचिड करतो, आपल्या हृदयाचे ठोके वाढतात, आपल्या हृदयाचे ठोके वाढल्यानंतर आपली तब्येतीवर त्याचा परिणाम होतो, मनावर परिणाम होतो, आजूबाजूच्या लोकांवर परिणाम होतो, आपण करत असलेल्या कामांवर परिणाम होतो, आपल्या करिअरवर परिणाम होतो, आपले आयुष्य आपल्या हातून आपण कमी केलेलं असतं. त्यामुळे ज्याच्यावर आपलं नियंत्रण नाही त्या गोष्टी सोडून दिलेल्या चांगला. त्याचा अतिविचार करून उगीच आपल्या डोक्याला त्रास करून घेण्यात काहीही अर्थ नाही. पाचवी गोष्ट असते की आपल्याला आपल्या मर्यादा माहीत हव्यात. प्रत्येक व्यक्तीला मर्यादा असतात आणि शक्यता असतात. म्हणजे आपण काय काय करू शकतो, आपल्या लिमिट्समध्ये काय काय आहे आणि आपण काय गोष्टी आहेत ज्या आपण कितीही करू शकतो, बेदम करू शकतो. त्या दोन्ही गोष्टीला मर्यादा आहेत. आपल्याला आपलं स्किल माहीत हवं, आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, आपली किती उडी आहे ते माहीत हवं. जेव्हा आपल्याला आपल्या मर्यादा माहीत असतात तेव्हा आपल्याला हे माहिती असतं की मर्यादेच्या पलीकडे जर मी प्रयत्न करत असेल तर त्याला खूपच जास्त काहीतरी थ्रस्ट लागेल आणि तो मग नशिबाचा भाग होतो. जेव्हा आपण मर्यादेच्या आतमध्ये काम करतो तेव्हा आपल्या मेहनतीचा भाग असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या मेहनतीवर जर ठाम विश्वास असेल तर आपल्या मर्यादेमधली गोष्ट होणारच. म्हणून मर्यादेच्या पलीकडची स्वप्न बघायची नाहीत का, तर बघायची, पण त्यासाठी डोक्यात ठेवायचं की मला ह्या मर्यादा आहेत त्या वाढवाव्या लागतील. लक्षात येते? पण आत्ता हे आहे तर याच्यात मी एवढीच गोष्ट करू शकतो. आत्ता माझ्याकडं let's say 50,000 आहेत तर 50,000 रुपयामध्येच येईल एवढी मला गाडी घेऊ शकतो मी. गाडी ॲज इन टू व्हीलर. मला फोर व्हीलर घ्यायची असेल तर मला 5 लाख मिनिमम पाहिजेत, म्हणजे रिसेलची तरी चांगली येईल. म्हणजे माझ्या मर्यादा वाढवायला पाहिजेत. या जेव्हा गोष्टी आपण करायला लागतो तेव्हा त्याची खंत वाटत नाही. कारण जर खंत वाटली तर काहीच अर्थ नाही. अरे मला कार घ्यायची होती, अरे नाही आहे आत्ता, आत्ता तशी परिस्थिती नाही आहे. तर जेव्हा तशी येईल तेव्हा आपण कारही घेऊ, पण आत्ता नाही आहे. आत्ता काय आहे? टू व्हीलर आहे, ती चांगली घेऊ, त्याच्यात बसेल ती चांगली घेऊ, त्याची चांगली चालवू. देव आपल्याला देऊन बघत असतो, आपल्याला झेपतं का नाही ते पण कळायला पाहिजे. जेव्हा आपल्या डोक्यात हा विचार येतो ना तेव्हा मग ती चिडचिड होणं कमी होतं. दिलंय, मिळालंय, त्याच्याबद्दल आपला ग्रॅटिट्यूड पाहिजे, आपल्याला आभार मानायचे देवाचे, आणि जे हातात आहे ते काम सगळ्यात चांगल्या पद्धतीनं करायचं, एवढंच आपल्या हातात आहे आणि ते करायचं. त्यामुळे मर्यादा माहीत हव्यात. त्यानंतर मी जे 6व्या नंबरचं, मी जे नेहमी सांगत असतो की आपल्याला स्वतःशी असलेला संवाद आहे ना तो खूप चांगल्या प्रभावी पद्धतीनं व्हायला हवा. आपण बऱ्याचदा सल्क करतो, आपण स्वतःला दोष देतो, आपण स्वतःची नेहमी अशी ना कीव करत असतो, दया करत असतो. वाय? नाही, आपण भारी आहोत, आपण चुकत असतो, आपण माणूस आहे, आपल्यातल्या दोष जे आहेत ते आहेतच. मग या सगळ्याचा पॉझिटिव्ह पद्धतीने विचार करायला हवा. माझ्यात दोष आहेत ते मला घालवावे लागतील.
माझ्यात काही मर्यादा आहेत, मला त्या मर्यादा मला त्यांची जाणीव आहे आणि मला त्या मर्यादा वाढवाव्या लागतील, त्याच्या पलीकडे जावं लागेल. मी जर परिस्थितीचं गांभीर्य ओळखत नसेल तर मला ते ओळखावं लागेल. अनेक गोष्टी आहेत ज्या मला जमत नाहीत, त्या मला कराव्या लागतील. हा स्वतःशी असलेला संवाद स्वतःला उभारी देतो मनाला. जर आपण हे म्हणत राहिलो की नाही तुला काय जमतच नाही, आजचा दिवसच वाईट आहे, मग कधीच कुठलीच गोष्ट चांगली होत नाही, कारण तो दिवस वाईटच असतो. Universe listen to you, universe listens to you. आपलं हे ऐकतंय आणि आपल्याला जे संकेत मिळत असतात ना त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. आपण पॉझिटिव्ह विचार केला, आजचा दिवस चांगला आहे आणि याच्यासाठी देवाचे आभार मानतोय मी, हा विचार जर आपल्या मनात असेल तर डेफिनेटली हे चांगलंच होतं. स्वतःला हेच सांगायचं की आजचा दिवस चांगला आहे, मी भारी आहे, मला जमणार आहे, मग जमायला लागतं. स्वतःशी असलेला संवाद तो वाढवत जायचा. तणावाच्या स्थितीत, चिडलेल्या स्थितीत आपण विचार करू की हे होणार नाही, तर पहिलं सगळ्यात सूत्र जे होतं डीप ब्रिदिंग, तिथून आपलं मन शांत व्हायला चालू झालं की दुसरे विचार हळूहळू त्यात भरायला चालू करायचे. हे खूप कॉन्शियसली करावं लागतं, याची प्रॅक्टिस करावी लागते. ऑल ऑफ अ सडन हे बदल होणार नाहीत, टप्प्याटप्प्याने हे बदल आपल्याला करावे लागतील, त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करावी लागेल. प्रसंग येतील त्यानुसार आपण आपल्यामध्ये बदल करावे लागतील. हळूहळू आपल्या लक्षात येईल, हो मी शांत होत चाललोय, मला जमायला लागले, आणि ते जमतं. हीच गोष्ट आहे सातवी, जी मी आता थोडीशी त्याचं ट्रेलर सांगितलं की हे प्रॅक्टिस करणं, स्वतःची केअर करणं. आपण भारी आहोत, आपण अजिबात टाकाऊ नाहीये, आपण अजिबात स्वतःला दोष द्यायचा नाहीये, आपली आपण केअर करायला पाहिजे. त्याच्यासाठी जमेल तेवढं शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक तंदुरुस्ती हे आपण मिळवायला पाहिजे. मेडिटेशन करायला हवं, व्यायाम करायला हवाय, त्याच्याबरोबर चांगली पुस्तकं वाचायला हवीत. आपल्याला आपल्या मर्यादांच्या पलीकडे जायचं असेल तर नवं स्किल शिकायला पाहिजे. या जगामध्ये रोज बदलत्या तंत्रज्ञानाचा विचार केला तर आपल्याला त्या तंत्रज्ञानाच्या पुढे जाऊन विचार करायला पाहिजे. आज जेव्हा करिअरची निवड होते तेव्हा आपण म्हणतो की ही जी ठरलेली करिअर्स आहे त्याच्यामध्ये त्यांना चांगलं अपॉर्च्युनिटीज आहेत. आज आहेत 3, 4, 5 वर्षांचं करिअर हे एक शिक्षण असतं. या शिक्षणाच्या पलीकडे जाऊन 5 वर्षांना तीच गोष्ट राहणार आहे का याचा विचार करायला हवा, मग ते करिअर करायला हवं. म्हणजे उद्या जाऊन त्या मुलाला फ्रस्ट्रेशन येत नाही, त्या करिअर निवडणाऱ्याला फ्रस्ट्रेशन येत नाही. त्याच पद्धतीनं आपण पुढचा विचार करायला हवा आणि स्वतःला त्या पद्धतीनं तयार करायला हवं. हे सगळं आपण जेव्हा करायला लागतो, या गोष्टींची प्रॅक्टिस करत करत करायला लागतो, तेव्हा आपलं मन शांत व्हायला चालू होतं. कारण पुढच्या वेळी परिस्थिती जेव्हा येते तेव्हा स्विच ऑन स्विच ऑफ होत नाही. ती परिस्थिती येते तेव्हा deep breathing is the first thing we should do, जे आपल्या हातात आहे. आणि मग एक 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 गोष्टींचा विचार चालू केला, शांत व्हायला चालू केला, आपण हा विचार करायला लागलो की हा हे असं का घडलंय, हे घडण्यामागं नेमकं काय कारण असावं, हे घडतंय हे माझ्याच बाबतीत नाही तर सर्वांच्या बाबतीत घडतंय, हे घडतंय याचाच अर्थ कुठेतरी हा जो मला शिकायची संधी आहे यातून, ही जी चूक होणार आहे यातून मला शिकायची संधी आहे. हे कदाचित अजून वर्स्ट घडलं असतं, त्याच्यापेक्षा हे चांगलं घडलंय, जे आहे ते बरं आहे, मला माझ्या मर्यादांची जाणीव आहे. असं करत करत गेलं ना की आपण आपल्या मनाला प्रशिक्षण देत राहतो, मनाला त्या पद्धतीनं तयार करतो. पुढच्या वेळेस जेव्हा सिच्युएशन येते त्या सिच्युएशनला आपण ऑटोमॅटिकली ती फेस करून शांत राहायचा प्रयत्न करू शकतो. हळूहळू ते जमतं आपल्याला. व्हिडीओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, ज्याला गरज वाटते पाठवायची त्याला प्लीज पाठवा आणि बस तुमचा प्रतिसाद असाच येत राहू दे. काही शंका असेल, काय वाटलं, माझी वेबसाईट आहे या www.amolbakshi.com म्हणून, तिथेही जाऊ शकता तुम्ही. तिथे काही कंटेंट आहे, काही ब्लॉग्स आहेत, जर काही मीटिंग्ज वगैरे असतील, काही कार्यक्रम असतील तर त्याचीही माहिती तिथे असू शकते. त्यामुळे वेबसाईटलाही व्हिजिट करा. आणि thank you so much for watching. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून. Thank you.